सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा एकूण एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रभारी आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी प्रशासकीय महासभेत सादर केला. यामध्ये राज्य केंद्र सरकारकडून तसेच जिल्हा नियोजनमधून येणाऱ्या निधीच्या आधारे पंधरा टक्के वाढ करून हा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. महापालिकेचा भांडवली आणि महसूल खर्च गृहीत धरून कोणताही करवाढ नसलेला एकोणीस कोटी शिलकीचा अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी महासभेसमोर सादर केला. यामध्ये वृक्षगणना करणं, श्वान निर्बीजीकरणासाठी स्वतंत्र शेल्टर उभारणे, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र उभारणं, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी दहा नवे हजारी शेड उभारणं, ई ऑफिस प्रणाली लागू करणं, ट्रिमिक्स कॉन्क्रीट रोड करणं, रॉड रोड डिवायडर बसवणं, शहरी ई बसेस योजना राबवणं, सफाई कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड देणं, स्वच्छता किटसाठी विशेष तरतूद, पुस्तक पेढी उभारणं, महापालिकेच्या खुल्या भूखंडांना नावं लावणं, डी पी रस्त्यांसाठी तरतूद तर मिरजेत खाऊ गल्लीसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. कोणतीही करवाढ नसणारा आणि एकोणीस कोटी शिलकीचा सांगली महापालिकेचा एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, विजया यादव, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंगडे, मुख्यालय लेखा परीक्षक शिरीष धनवे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभागांचे खाते प्रमुख व प्रमुख अधिकारी उपस्थित होते.